मोटार कार व पिकअप जीपची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात कारमध्ये बसलेल्या एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला आहे, तर चालकासह दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात बिरदवडी फाटा ते पुणे नाशिक महामार्ग या दरम्यान घडला आहे. हर्षदा केतन खानेकर, वय 27 वर्ष, सध्या राहणार भायखळा मुंबई, मूळ राहणार नारायणगाव जुन्नर असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे त्यांची कार घेऊन मुंबईकडे जात होते. यावेळी कारमध्ये हर्षदा या पाठीमागे बसल्या होत्या. त्यांची गाडी चाकण येथील रसिका हॉटेल समोर आली. त्यावेळी समोरून येत असलेल्या पिकअप जीपची व मोटारीची समोरासमोर जोरात धडक झाली. दोन्ही वाहनांच्या समोरील बाजूचा चक्काचूर झाला. या अपघातात हर्षदा व फिर्यादी आणि हर्षदा यांच्या सासू हे दोघे जण गंभीर जखमी झाले. हर्षदा यांना जवळील खाजगी रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या प्रकरणी मोटार कार चालक रामेश्वर गणपत सांगवे, वय 23 यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. चाकण पोलिसांनी पिकअप चालक सचिन गोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.